नमस्कार, Deeps kitchen marathi मी दीपाली आपलं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कुठलीही रेसिपी दाखवणार नाही. सगळ्यात आधी गुढीपाडव्याच्या मराठी नवीन वर्षाच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हा सगळ्यांना सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे आणि चांगल्या आरोग्याचे जावो हीच माझी श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. आज आपण सर्वांसाठी घेऊन आलोय Deeps kitchen marathi मसाले. हे मसाले आपण पारंपरिक पद्धतीने डंकावर कुटून तयार केलेले आहेत. तर तुम्हा सगळ्यांच्या इच्छेनुसार हा Kanda lasun masala, लाल तिखट, Dhane powder, हळद तुम्हाला दीप्स किचनमधून विकत घेता येणार आहे. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे आणि वरील दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरून तुम्ही हे मसाले ऑर्डर करू शकता. खरं तर हे मसाले करून तुमच्यापर्यंत पोचवायचे असं मला कधीच वाटलं नव्हतं, पण तुम्हा सगळ्यांच्या एवढ्या कमेंट येतात की आम्हाला तुमच्याकडचा मसाला हवा आहे, म्हणूनच गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर हे मसाले मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आपली आजी, आई ज्या पद्धतीने पारंपरिक डंकावर कुटलेला मसाला करतात अगदी तसाच आणि त्याच पद्धतीने हा मसाला मी तयार केलेला आहे. मिरच्या कुठल्या वापरायच्या, मसाले कुठले वापरायचे, कुठल्या मिरचीने कलर चांगला येईल, कुठली मिरची वापरल्यावर तिखटपणा येईल किंवा खडे मसालेसुद्धा चांगल्या क्वालिटीचे आणि तेही व्यवस्थित स्वच्छ करून भाजून घ्यायचे, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मी मसाले तयार केलेले आहेत. तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करून मसाल्याचा आस्वाद घेऊ शकता. आणि हा मसाला वापरून मी लवकरच व्हेज आणि नॉनव्हेज रेसिपी अपलोड करेल. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.